वर्धा जिल्हा बार असोसिएशनच्या गैरकारभाराने अनेक सदस्य त्रस्त झाले असून असोसिएशनच्या 58 सदस्यांनी अध्यक्षांना निवेदन देऊन जमा खर्च सादर करण्यात यावा अशी मागणी केली होती. त्यावर अध्यक्ष ॲडव्होकेट के. पी. लोहवे यांनी सादर करण्याचे निर्देश सचिवांना दिले होते, परंतु सचिवांनी अद्यापही खर्चाचा हिशोब सादर केला नाही. त्यामुळे त्यात मोठा गौडबंगाल असल्याचा संशय निर्माण होत आहे. त्यामुळे संघाच्या कारभाराची चौकशी केली जावी अशी मागणी पत्रकार परिषदेत संघाचे सदस्य ॲडव्होकेट अनंत साळवे, अर्चना वानखेडे, नीलकंठ हुड यांनी केली आहे.
सोसायटीज ॲक्टमध्ये रजिस्टर्ड अशी संघटना आहे. आता संघटना म्हटलं तर त्या संघटनेचे काही नियम असतात, नियमावली असते आणि त्या नियमांचं पालन होणं आवश्यक आहे, हे साधारण अपेक्षित आहे. वर्धा जिल्हा बार असोसिएशनमध्ये मागील 2 वर्षापासून वेगवेगळ्या पद्धतीने तेथील सदस्यांचं दमन केलं जात आहे. विशिष्ट कंपू, विशिष्ट लोक आणि विशिष्ट हितसंबंधीय एकत्र येऊन सर्वसामान्य बार असोसिएशनच्या जे सदस्य आहेत त्यांचा आवाज दाबण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहे. सगळ्यात पहिले विषय असा आहे की आता एक उदाहरणार्थ बार असोसिएशनच्या घटनेमध्ये कुठल्याही सभेचा डेकोरम कसा असावा याबद्दलचा उल्लेख आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला विषय आहे, हा फक्त बारचा म्हणूनच नाही तर इतर सगळीकडे पण असतो, की मागील सभेत झालेल्या इतिवृत्ताला मंजुरी देणे. आजपर्यंत मागील 2 वर्षात कुठल्याही सभेमध्ये मागच्या सभेचं इतिवृत्त कधी प्रेझेंटच करण्यात आलेलं नाही. आमच्यासारखे जे लोक त्यांच्या दमनशाहीचा विरोध करत आहे, आमचा विरोध कुठेही कागदोपत्री दर्ज केला जात नाही. यावर्षी बार असोसिएशनमध्ये एकूण 6 लाख रुपयाचा व्यवहार झाला. एकूण 6 लाख रुपये गोळा करण्यात आले. आता या 6 लाख रुपयाचा हिशोब हा तोंडातोंडी फक्त काही आकडेवारी तोंडावर फेकून संपवण्यात आला. वास्तविक बघता हा हिशोब मंजूर केला गेला आहे काय, हा असा ठराव मांडला गेला पाहिजे होता आणि त्याच्यावरती व्होटिंग व्हायला हवे. परंतु असं काहीही न करता सरळसोटपणे चर्चा करण्यात आली आणि सभा बरखास्त करण्यात आली. यावरती आम्ही आक्षेप नोंदवले की जे वार्षिक हिशोब आहे त्याची एक तर तुम्ही आम्हाला प्रत द्या किंवा आता नवीन काळाला सुसंगत तुम्ही जो व्हॉट्सॲप ग्रुप चालवताय बार असोसिएशनचा, त्या बार असोसिएशनच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर तरी तुम्ही हा हिशोब शेअर करा. याकरता बार असोसिएशनच्या 55 सदस्यांनी आपल्या सहीनी एक रिक्विजिशन दिली.
रिक्विजिशन दिलं अध्यक्षांना. अध्यक्षांनी हे ते रिक्विजिशन, त्याच्यावर एकूण 55 लोकांच्या सह्या आहेत वकिलांच्या, जे 55 सदस्य आहेत ज्यांनी आपली सदस्यता फी भरली आहे, ज्यांना हा हिशोब मागण्याचा पूर्ण अधिकार आणि हक्क आहे. याच्यावरती अध्यक्षांनी तत्कालीन सचिवांना सदर हिशोब देण्यात यावा असे निर्देश पण दिले. परंतु वर्धा जिल्हा बार असोसिएशनच्या माजी सचिव अनुजा देशपांडे यांनी अद्यापपर्यंत हा हिशोब दिलेला नाही. आमचं ठाम असं मत आहे की सदर 6 लाखाचा पूर्णपणे गैरव्यवहार करण्यात आलेला आहे. त्याच पलीकडे जर तुमच्याकडे 6 लाख रुपये गोळा केले जातात, आपली काही व्यावसायिक संस्था नाही, व्यावसायिक संस्था नसताना जर तुमच्याकडे 6 लाख रुपये गोळा होत आहे तर तुम्हाला काही बाबतींमध्ये सामंजस्याची भूमिका घेणं आवश्यक होतं. परंतु नवीन झालेल्या 60 सदस्यांकडून त्यांना मेंबरशिप घेण्याकरता तब्बल 2100 रुपये चार्ज करण्यात आले. साधारणतः LLB करणारे, नुकते LLB झालेले जे वकील लोक आहेत, नवीन वकील आहेत, त्यांच्याकरता 2100 रुपये फार मोठी रक्कम होती, कारण की ते अजून कमाईलाच लागायचे. आपल्याला नफा कमवण्याकरता ही संघटना चालवायची नसते, तर वकिलांच्या समस्या सोडवण्याकरता ही संघटना. तुम्ही वकिलांना पहिल्या दिवशी समस्या निर्माण करता की 2100 रुपये भर.